हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आत्ता ब्लॉगला सुरुवात केली आहे आणि हा ब्लॉग जो आहे तर मी बहुतेक मला असं वाटतं की मी सात पाच ते सात दिवसानंतर बनवते, कारण झालं असं की आम्ही गावी आलो होतो आणि आम्हाला अर्जंटमध्ये गावी यावं लागलं आणि असं काहीच माहीत नव्हतं की गावी यावं लागेल किंवा काय म्हणून. पण झालं असं की माझे जे सासू आहे त्या त्या सासूबाई वारल्यामुळे आम्हाला गावी यावं लागलं आणि त्यांना आता झाले सात दिवस झाले, पण त्याचं पूर्ण पूर्ण म्हणजे सगळे जे कार्यक्रम असतात तेरावा चौदावा वगैरे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्हाला इथेच राहावं लागेल. त्याच्यामुळे मग आम्ही सगळेच आहेत, म्हणजे मुलं मिस्टर वगैरे सगळेच. तर आता मी इथे बसलेले आहे मेडिकलमध्ये, आमचंच मेडिकल आहे धीराचं माझ्या. तर तो बाहेर उभा आहे तिकडं <laughs> बाहेर उभा आहे. आणि तन्मय आरोही कुत्र्याचं पिल्लू आणले, कुठून आणले काय आले का ते अचानक आले काय माहीत नाही, त्याच्यासोबत खेळतायत ते. काय कुत्र्याचं पिल्लू दाखव म्हणते तर दाखवते. तर इथं बसले होते आत्ताच आत्ताच आले होते, मगापासून व्हिडिओ बनवायचा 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 आणि दोन तीन दिवसानंतर नको बाबा मला भीती वाटते शहाण्या. तर दोन तीन दिवसापूर्वी पण मी व्हिडिओ बनवला होता, पण मी त्याच्यामध्ये सांगितलं नाही की माझ्या सासूबाई ऑफ झाल्यात किंवा काय म्हणून, कारण थोडंसं आम्ही टेन्शनमध्येच होतो त्याच्यामुळे. तर आता थोडंसं म्हणजे बरं वाटतं, म्हणजे आता आज सातवा दिवस आहे, तर आज सात दिवस, आता उद्या आठ नऊ दहा म्हणजे दहावा दहावा वगैरे आहे, सोमवारी दहावा आहे. तर दहावा वगैरे झाल्याच्यानंतर आणि माझे मिस्टर पण थोडेसे फ्री होतील, त्याच्यानंतर मग नंतर जे बाकीचे कार्यक्रम वगैरे आहेत तर ते होतील. तर ठीक आहे. आणि इकडे हे बघा, हे मेडिकल आहे बबलूचं, मेडिकलमध्ये बसलेलं. आणि हे बघा हे पोरांचे कुत्र्याचं पिल्लू आणलंय. हा
दाखव लवकर.
हे बघा हे कुत्र्याचं पिल्लू आणलंय. कुणी आणलंय खरं खरं सांगायचं, कुठून आणलंस?
बबलू काका.
<laughs> कुठं?
भेटले काय होतं पलीकडे.
<laughs> ह्याने ह्याने फक्त हे टाइमपास आणलं ह्या पोरांना, बाकी काय नाही. ते असं हे पोरांच्या मागच पळायला ते कुत्र्याचं पिल्लू पण. हा
हात लावाय, हात नाही लावायला.
फ्लॅश लावू की
अरे तर ह्याचं एक किती वेळ झालंय, जवळजवळ एक दोन तास झालं पोरं ह्याच्यासोबत खेळतात आणि ह्या टाइमपास फक्त ह्या साहेबांनी आमच्या आणून दिलाय.
दोन तास नाही
<laughs>
गेला.
मेडिकलचे ओनर अभिराज जुगदर.
प्रोप्रा
हा
प्रोप्रा
हे घर
हेच ते आमचं घर म्हणून
हेच ते माझं घर.
तुमचं
<laughs> <laughs> आपलं घर रे बाबा,
नाही ना, आमचं आमचं असं म्हणा, आमचं घर असं म्हण ना.
आपलं घर आमचंच आहे की मग. हेच आहे ते आमचं घर. आणि किती आम्हाला सात दिवस झाले आज नांदूरमध्ये येऊन, तर अजून आमचे आठ दहा दिवस जातील, त्याच्यानंतर मग आम्ही परत मुंबईला जाऊ.
हो हाय.
आणि इकडेच बाजूला दवाखाना आहे इकडे, हे बघा हा दवाखाना पण चाललेत ते खेळायला. आणि हे आमचं नांदूर जे आहे ना, नांदूर जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा छोटं होतं आहे ना, छोटंच होतं का, पण आता भरपूर असं मोठं झालेलं आहे.
हम्म. हो.
असं वाटत नाही की हे नांदूर आहे म्हणून आता मोठं झाल्यामुळं. आणि आम्ही झाडं बघा सासूबाईंनी माझ्या लावलेत कसे, हे पारिजातकाचं वाटतं. हम्म. हे आहे नाही कशाचं आहे ना, जास्वंदीचं आहे ना.
येडे, ऍपलचं झाड आहे ते.
हा इकडं बघू तुझं ॲपलचं आहे, सफरचंदाचं.
ऍपलचं झाड आहे ते. हो.
खरंच आहे बबलू, अरे वा सफरचंदाचं झाड, खरं सांगत जाय.
हो का?
पुन्हा इकडं जास्वंदीचं आहे, पांढरी जास्वंद. इकडं काय काय आहेत. पुन्हा इकडं हे कशाचं आहे रे मोठं,
जांभळीचं.
ते जांभळाचं झाड आहे. इकडे झाड आहेत सगळे.
ते चक्कूच आहे.
कोणतं हे ना हे, हम्म
ते आंब्याचं.
पाणी हे मस्त भेटतंय. खूप दिवस झाले व्हिडिओ वगैरे बनवलाच नाही जराच. हो तन्मय, इकडे तन्मय बघा.
हॅलो.
तन्मय आणि मी कळंबमध्येच होतो, त्याच्यामुळे कपड्यांचं थोडंसं असं तसंच झालंय. आणि तनिष्का आरोही ते तिकडे मुंबईला होते, मग कपडे पण तनिष्काने बॅगेमध्ये जे पाहिजे ते नाही टाकले, दुसरे दुसरेच टाकले. ठीक आहे, चला हा व्लॉग इथेच थांबवते, उद्यापासून मोठा व्लॉग बनवते. Okay, bye bye.